हिंदू समाज हा चांगला आहे, तो बदलायला तयार असतो. मुसलमान समाजामध्ये कुराणमध्ये जसं लिहिलं आहे त्याच्यात तुम्ही बदल करू शकत नाही. हिंदू घटा संविधान हटा. निश्चितपणे मी दखल घेईन आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांपर्यंत तो विषय पोचेल याची मी शाश्वती तुम्हाला देतो. जय शिवराय, जय भीम मित्रांनो, मी ॲडव्होकेट क्षितिज टेक्सस गायकवाड. व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसं गंभीर आहे. पुणे येथे लोहियानगर म्हणून एक वसाहत आहे. त्या वसाहतीत गेल्या काही दिवसांपासनं तिथला जो मुसलमान समाज आहे तो दलित समाजाला प्रचंड प्रकारचा त्रास देत आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर 10 वर्षांपूर्वी लोहियानगरमध्ये अशी परिस्थिती होती की 1000 घरं जर असतील तर त्यापैकी 50 घरं ही मुसलमानांची असायची आणि बाकी सगळी घरं ही दलितांची असायची. पण 10 वर्षांनंतर आजची परिस्थिती अशी आहे की 1000 घरांमधली फक्त 50 ते 60 घरं ही दलित समाजाची आहेत आणि बाकी सगळी मुसलमान समाजाची घरं आहेत. या सगळ्या डेमोग्राफिक बदलामुळे किंवा ज्याला आपण म्हणतो लोकसंख्या बदल जो झाला, मुसलमान वाढले, दलित कमी झाले. यामुळे झालंय असं की जी उरलेली घरं आहेत दलितांची त्यांना हा मुसलमान समाज त्रास देतो. रात्री बेरात्री कधीही घरी घुसतात आणि महिलांना दमदाटी करतात, एरिया सोडून जा म्हणतात. अशा प्रकारचं सगळे तिथे धंदे चाललेले आहेत. 2 महिन्यांपूर्वी जर आपण बघितलं तर अक्षय धावरे या दलित युवकावर प्राणघातक हल्ला करून त्याचा अंगठा तोडण्यात आला. इतरही त्याला इजा झाली. कित्येक दिवस कित्येक महिने तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. हा पण हल्ला अशाच जातीयवादातनं झालेला आहे. तर तिथल्या महिलांचं म्हणणं तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, जे बाबासाहेब म्हणले ते आज परत सिद्ध झालेले आहे. 1940 साली बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलं होतं पाकिस्तान और पार्टिशन ऑफ इंडिया. त्याच्यामध्ये बाबासाहेब इतकं स्पष्टपणे म्हणतात की दलितांनी मुसलमानांना आपला मित्र मानण्याची चूक करू नये. तीच चूक आपण करत चाललोय मित्रांनो. आज जय भीम आणि जय भीमचे नारे लागले आणि त्या नाऱ्यांनंतर आपण असे मुसलमान समाजाच्या नादी लागत चाललो आहोत की जसं काय बाबासाहेबांची विचारसरणी आणि पैगंबर मोहम्मद यांची विचारसरणी हे एका दिशेलाच जाते. या दोन विचार बाबासाहेबांनी बुद्ध दिला आणि त्यांची विचारसरणी वेगळी आहे मित्रांनो, आपण समजून घेतलं पाहिजे.
आपण स्वतःला ज्यावेळेस आंबेडकरवादी म्हणतो त्यावेळेस आपल्यावर खूप मोठी जबाबदारी असते. बाबासाहेबांचा खरा विचार आपण समाजापर्यंत नेला पाहिजे. आपण उलटं करतो. आज लोहियानगरमध्ये मिनी संदेशखाली तयार होते का काय असं मला वाटायला लागलंय. पुण्यासारख्या शहरामध्ये जर ही परिस्थिती असेल तर आपण विचार करा ग्रामीण भागात काय असेल. आपण राजकारण करण्याच्या नादात जय भीम जय भीम, हे दलित मुस्लिम भाई भाई वगैरे या सगळ्या भंपक कल्पना मांडत असतो, पण सामान्य माणसाच्या जीवनावर उद्या 10 वर्षांनी, 20 वर्षांनी, 30 वर्षांनी आपल्या पुढच्या पिढीवर त्याचा काय परिणाम होणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे मी म्हणलो त्याप्रमाणे पुण्यात अशी घटना जर पुण्यात वाढतायत तर ग्रामीण भागात जिथं सोशल मीडिया नाही, जिथं कुठल्या प्रकारचे माध्यमं नाहीत, तिथे काय असेल, तिथलं वातावरण काय असेल, कशा प्रकारचा त्रास या समाजाकडनं आपल्या दलित बांधवांना होत असेल. जसं आपण पश्चिम बंगालमध्ये संदेशखाली बघितलंच, मी म्हणलं मिनी संदेशखाली होती का काय पुण्यात, अशी भीती वाटायला लागली आता. तर ह्या सगळ्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि एक मी मात्र आवर्जून सांगेन की जर आपल्या अवतीभोवती हा व्हिडिओ जो कोण बघत असेल त्याच्या अवतीभोवती जर अशा काही घटना घडत असतील आणि पोलीस त्याची दखल घेत नसतील तर कृपा करून कमेंटमध्ये तुमचं नाव आणि नंबर लिहा. निश्चितपणे मी दखल घेईन आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांपर्यंत तो विषय पोचेल ह्याची मी शाश्वती तुम्हाला देतो. आणि मी म्हणल्याप्रमाणे आपण आता खरंच गांभीर्याने या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे की आपले खरे शत्रू कोण आणि खरे मित्र कोण. बाबासाहेब पण नेहमी म्हणायचे की हिंदू धर्मात पण वाईट चालीरीती परंपरा आहेत, पण त्या बदलत चालल्यात. हिंदू समाज हा चांगला आहे, तो बदलायला तयार असतो. मुसलमान समाजामध्ये कुराणमध्ये जसं लिहिलंय त्याच्यात तुम्ही बदल करू शकत नाही. तर मित्रांनो, आपण संविधान संविधान बोंबलत फिरतो, एवढंच लक्षात ठेवा. हिंदू घटा संविधान हटा. जोपर्यंत हिंदू मेजॉरिटी आहे तोपर्यंतच संविधान सुरक्षित राहणार आहे. जय शिवराय, जय भीम.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.